नमस्कार, मी दीप्ती, Dipti recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस आहे 24वा. कालचा दिवस होता 23वा. कालचं काय झालं, मला यायला उशीर झाला आणि माझं जे सामान आहे ते पटकन संपलं, पण मला ते म्हणजे गिऱ्हाईक वगैरे आले, त्यामुळे मला व्हिडिओ काढायला मिळाला नाही. आणि काल जरा थोडंफारच आणलेलं मी, कारण की त्यामुळे लवकर संपलं माझं जे सामान मी आणलेलं ते. काल मी आणलेले थालीपीठच आणलेले, कारण की लोकांना थालीपीठच आवडत होते, त्यामुळे मी काल परत पुन्हा थालीपीठ आणलेले, मिक्स डाळीची भजी आणलेली आणि हे काय आणलेली, मिक्स डाळीची भजी आणि दुधीची वडी आणलेली. हे सगळं मी आणलेलं आणि मी आले उशिरा आणि परत गिऱ्हाईकही लवकर लवकर आले आणि सगळं म्हणजे संपलं, त्यामुळे मला व्हिडिओ काढायला मिळाला नाही. तर तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ बनवत राहणार आहे. आणि आजचा दिवस आहे 24वा. माझा दिवसाचा प्रॉब्लेम होतो, कालचं मी लिहिलं नाही ना, त्या कालचा व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे गोंधळ. कालचा दिवस होता 23वा आणि आजचा दिवस आहे 24वा. हां, तर कालचा बिझनेस झालेला 120 रुपयाचा बिझनेस झालेला. थोडंफारच आणलेलं, कारण की मला जरा बाहेर पण जायचं होतं आणि त्यामुळे मी थोडंसं सामान आणलं, त्यामुळे ते थोडंसं संपलं, थोडंफार काय उरलं, त्यामुळे ते मी रिटर्न घेऊन गेली. तर आज मी काय बनवले ते मी तुम्हाला दाखवते. चला, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हे बनवलेले आहे आज आंबोळ्या, आप्पे, इडली आणि चटणी, हिरवी चटणी आहे जी असते ती. हा आहे माझा स्टॉल. आणि मी पुढचं आज फळं दाखवते. शकता हा आपला फळा आहे आजचा. हा सगळा आजचा मेनू होता. आणि कालचा एक माझा व्हिडिओ मिस झाला, म्हणजे जे 30चा आहे महिनाभराचा 30 दिवसाचा जो टार्गेट आहे त्याच्यामध्ये माझे 2 दिवस कमी झालेले आहेत, ते मला खूप वाईट वाटले. आता काय करणार, पर्याय नाही. आणि पण शक्यतो एवढे मी सगळ्या याचे व्हिडिओ टाकत राहणार आहे, कारण की तुम्हाला पण कळलं पाहिजे की ते काही आपण जर मेहनत घेतली तर किती बिझनेस होतो. बघा, मेहनत केली तर तिकडं थोडेफार तरी काय, काही न मिळण्यापेक्षा काहीतरी मिळणं ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी तरी. आणि तर हे सगळं आजचं होतं. आणि मला सगळं म्हणजे आतापर्यंत जेवढं काही खर्च आलं, राशन म्हणा, गॅसचा म्हणा, दुकानाचं भाडं, किंवा दुधाचा खर्च म्हणा, भाज्या म्हणा, ते सगळ्याचे खर्च काढायचेच आहे.
तर हा सगळा व्हिडिओ होता. माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. आता मी थोड्या दिवसांनी असं ट्राय करणार आहे की गरम गरम बनवून इथंच विकायचं, कारण की लोकांना गरम हा पदार्थ फार आवडतो, म्हणजे गरम गरम बनवलेले पदार्थ फार आवडतात. त्यामुळे शेगडी वगैरेचं मी थोडी सोय करणार आहे आणि ते सगळं करून घेणार आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ आवडत असेल तर शेअर नक्की करा की ज्या लोकांना देखील, अजून लोकांना तर पण कळलं पाहिजे की मी काय काय विकते किंवा कसं कसं बिझनेस करते, कोणते कोणते पदार्थ नवनवीन बनवते. ओके, नमस्कार.